निर्णयामध्ये, युनेस्कोच्या निर्णयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातल्या 12 गडकिल्ल्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळामध्ये, वर्ल्ड हेरिटेजच्या यादीमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय झालेला आहे. आणि आज त्याच्याबद्दलचा एक आनंद उत्सव जिल्हावासियांच्या वतीनं मी स्वतः, मंत्रिमंडळामधले आमचे ज्येष्ठ सहकारी श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज, आमचे विधिमंडळातले दुसरे सहकारी आमदार मनोजदादा, जिल्हाधिकारी महोदय, जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सर्व शिवप्रेमींच्या वतीनं आम्ही शिवतीर्थावरील छत्रपती शिवरायांना अभिवादन करून, पुष्पहार अर्पण करून, शासकीय मानवंदना देऊन हा आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. आज जागतिक पातळीवर या 12 गडकिल्ल्यांचा समावेश झाला असल्यामुळं आंतरराष्ट्रीय पर्यटक जे भारतामध्ये पर्यटनासाठी, काही इतिहास अभ्यासासाठी येतात, अशा सगळ्यांनाच एक वेगळ्या पद्धतीचं या गडकिल्ल्यांचं महत्त्व जे आजपर्यंत जागतिक पातळीवरती जाऊ शकलं नव्हतं, ते या निर्णयामुळं जाण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. याच्यासाठी खूप प्रयत्न राज्य सरकारने केले, सांस्कृतिक कार्य विभागाने केले, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री दादा या सगळ्यांनी केले. विशेष आभार मानले पाहिजे देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचे, की जे इतर देश युनेस्कोच्या मतदान प्रक्रियेमध्ये किंवा हा निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत, त्या देशांच्या राजदूतांच्या बरोबर, त्या देशांच्या प्रधानमंत्र्यांच्या बरोबर माननीय प्रधानमंत्री कार्यालयाने, माननीय प्रधानमंत्री महोदयांनी स्वतः महाराष्ट्रासाठी त्याचा पाठपुरावा केला आणि 12 गडकिल्ले हे त्याच्यामध्ये समाविष्ट झाले. मी माननीय पंतप्रधानांचं, माननीय केंद्रीय मंत्रिमंडळाचं, सगळ्यांचं राज्य सरकारच्या वतीनं आभार मानतो. आणि आता ह्या 12 गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं, इतिहास काळामध्ये ते गडकिल्ले जसे होते तसे ते आत्ता पुनर्स्थापित करणं, याला रिस्टोरेशन आपण म्हणतो, ते काम सांस्कृतिक कार्य विभाग आणि पर्यटन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग, आम्ही तिन्ही विभाग मिळून एकत्र त्याचा एक आराखडा आम्ही आता तयार करू. प्रतापगडाच्या संवर्धनाचं काम तर पहिल्या टप्प्यामध्ये आपण सुरू केलेलं आहे, ते सुद्धा दुसऱ्या टप्प्यातलं काम आम्ही सगळेजण बसून त्याच्यावर सुद्धा लवकरच निर्णय घेऊ. पण या सगळ्यांमुळं आता महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या या गडकिल्ल्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरती खूप मोठं महत्त्व या निमित्तानं आता प्राप्त झालेलं आहे. ते जतन करणं आणि या गडकिल्ल्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा ख्याती, ओळख सर्वांना प्राप्त करून देणं हे राज्य सरकार म्हणून आमचं कर्तव्य, आमची जबाबदारी आहे आणि आम्ही सगळेजण ते निश्चितपणानं करू. मी जाता जाता सांगेन की माझ्या पर्यटन विभागाकडनं फोर्ट टुरिझम, गडकिल्ल्यांचं पर्यटन याच्या पहिल्या टप्प्याचा आराखडा आमचा मी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर हातात तयार करायला घेतलेला होता. त्यातला पहिला टप्पा आमचा आता पूर्णत्वाकडे येतोय. त्याच्यामध्ये शिवनेरी, सिंहगड, रायगड, प्रतापगड, अजिंक्यतारा आणि पन्हाळा या सगळ्या किल्ल्यांचा त्याच्यामध्ये आपण पहिल्या टप्प्यामध्ये समावेश केलेला आहे की या गडकिल्ल्यांचं एकत्र सर्किट तयार करून एक किल्ला बघायला पर्यटक आल्यानंतर हे पाचही सहाही किल्ले बघून तो पर्यटक ते किल्ले पाहू शकतो, असं नियोजन आमच्या विभागाकडनं आपण केलेलं आहे. अनेक ठिकाणी एक चांगल्या सुविधा, पन्हाळा म्हणाल तर आमच्याकडं पन्हाळ्यावरती स्वतः आमचं MTDCचं एक रिझॉर्ट आहे, ते डेव्हलप करायचं काम आम्ही आता हातामध्ये घेतलेलं आहे. ते आम्ही रिनोव्हेट करतोय आणि अत्यंत दर्जेदार ऐतिहासिक काळातलं लुक त्याला देऊन तिथं सुद्धा एक चांगलं MTDCचं रिझॉर्ट पन्हाळ्यावरती आपण या ठिकाणी तयार करतोय. त्यामुळं हा लवकरच त्याचा पहिला टप्पा माननीय मुख्यमंत्री आणि शिंदेसाहेब आणि दादा या तिघांच्या हस्ते आम्ही त्याचा शुभारंभ लवकरच करू. आणि नक्कीच जिल्ह्याला अभिमानाची गोष्ट आहे, प्रतापगडचा समावेश या पहिल्या यादीमध्ये झालेला आहे. आम्ही त्याबद्दल आनंद व्यक्त करतो आणि प्रतापगड या सगळ्या किल्ल्यांमध्ये उठावदार अशा पद्धतीचं प्रतापगडाचं रिस्टोरेशन, संवर्धन आम्ही सर्वजण मिळून करू एवढा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. बाबाराजे बोलतील.